नमस्कार मित्र, मी Pradeep Shivgan. अर्थात तुम्हाला माहितच आहे, आत्ताच तुम्हाला कळलं असेल ही सगळी मंडळी बसले, शूटिंग संपलंय. खरं तर आजचं शेड्यूल जे होतं, आजचंच काय, गेली सहा दिवस आम्ही शूटिंग करतोय रात्रंदिवस, त्याचा शेवटचा दिवस आहे आणि मध्ये मग गॅप आहे. ही सगळी मंडळी मित्रांनो, प्रेक्षक आपल्या आलेले आहेत. तर आताच थकून सगळे आम्ही बसलोय, पण आमची चर्चा करता करता मला आठवलं की अनेक लोकांनी कमेंट केल्या होत्या की जे लोकेशन्स आहेत, जी घरं आता बदलणार आहेत ती आम्हाला दाखवा, त्यांच्याबद्दल सांगा. तर ते सांगण्यासाठी मी आता आलोय. तर पहिला आपण घरी जाऊ, जे सूर्याचं घर आहे, म्हणजे खरं तर सचिन गावांकर या मुख्य माणसाचं घर, ते पात्रांचं तीन चार पात्रांचं घर होतं, गेल्या वेळी तुम्हाला मी दाखवलं होतं. त्या घराची काय डेव्हलपमेंट झाली ती बघायला जाऊ. ते घर माझ्या समोरच आहे बाजूला म्हणजे. तर बघूया आपण केवढं मोठं घर आहे. आणि सचिन आपला तिथे बोलतोच आहे, स्लॅब पडणार आहे घराचा उद्या, त्याची जो प्लॅनिंग करतोय. सचिन, प्रेक्षक आपले आले. तर घराचे मालक आपला सूर्या भाऊ, त्याचं हे घर आहे. आता लवकर संपेल, बघू त्यातला कुठला भाग आपल्याला वापरता येतो. हे घर पुढून बघूया, चला समोरून. हे माझ्या मागे जे घर आहे ते आपल्या आधीच्या दिवसांमधलं विक्याचं घर होतं. म्हणजे मूळ सचिन गावांकर जे आहेत त्यांचं हे घर. ते जुनं कौलारू जे घर होतं ते आता डेव्हलप झालंय. बरंच काय काय होतं, एकदम मोठं घर बांधलंय त्यांनी आता. जवळ सहा सात खोल्या आहेत, स्लॅब आहे वरती, आणि मागे अजून एक रूम्स आहेत. तर यातल्या दोन रूम्स शूटिंगसाठी डेव्हलप करायच्या असं त्यांनी ठरवलंय, बघूया. पण अर्थात तुम्हाला कळलंय की आपला एकूण जो ढाचा आहे मालिकेचा तो बघून इथं शूटिंग होईल असं वाटत नाही, कारण हे घर डेव्हलप झालं. तर दुसरी काही घरं आपण बघितलेली आहेत, पण अजून अशा पात्रांची घरं आहेत, म्हणजे दीपा आहे, पग्या विक्या आहे, सोनी आहे, हरे आहे, त्यांचीही घरं थोडी थोडी बदलली आहेत. तर ती घरं तुम्हाला मी आता दाखवतो, म्हणजे होईल काय की इथून पुढे दिसताना अरे हे अचानक कसं घर आलं असं तुम्ही म्हणणार नाही. चला मग आता आपण श्रेयू आणि पग्याचं घर बघूया. तुम्हाला बघूनच कळलं असेल की हे घर पग्या आणि श्रेयूचं घर आहे, म्हणजे प्रगती आणि श्रेयू या बहिणी बहिणी आहेत. तर यांचं हे घर आहे. आता हा परिसर बघितला तुम्हाला तर तुम्हाला कळलं असेल की इथे बरेच सीन शूट होतात, त्यांच्या अंगणात बरेच सीन शूट होतात. पण खरी डेव्हलपमेंट अशी झाली आहे त्याच्यामध्ये की सुरुवातीची जी भिंत आहे ती त्यांनी बदलली, वरचं छप्पर बदललंय, थोडंसं घर उंच झालंय. हे तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला बदलाचा अंदाज येईल. या तर तुम्हाला कळलं असेल, आधी प्लेन भिंत होती आणि दोन पायऱ्या छोट्या होत्या जिथे सीन घडायचे आणि मग तिथून ते वर जायचे. पण आता यांनी या पायऱ्या वेगळ्या केलेत. हे थोडासा चौथरा इथे छोटासा बनवलाय वरांडासारखं, आणि इकडे एक खोली तयार केली, इथे खिडकी आहे, दरवाजा आहे. असा हा बदल झालाय. आणि इथून पुढे खरं तर पग्या असेल किंवा शैव असेल त्यांचं हेच घर असणार आहे, हा बदल असणार आहे. तर मला माहिती आहे की तुम्हाला नक्की कळालं असेल की काय बदल होणार आणि तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही, अरे अचानक हे घर कसं बदललं शैवचं किंवा पग्याचं, हे तुम्ही समजून घ्या, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हे झालं प्रगती आणि शैवचं घर. याचा आजूबाजूचा छोटासा परिसर पण बदललाय, पण तो फारसा करणार नाही शूटिंगच्या काळात. दीपाचं जे घर आहे तेही थोडंसं बदललंय. आपण बघूया दीपाचं घर कसं आहे, चला. तर मित्र हे आहे दीपाचं घर. दीपाचं घर तुम्हाला कळलं असेल, आधी छप्पर नव्हतं, फक्त अंगण होतं आणि इकडून वाट होती, त्या मागच्यापासून वाट होती. खरं तर या आजी आहेत ना, यांचं ते घर आहे. आजी हे बघा बघतायत, हे घराचे खरं तर मालक आहेत, यांच्या घरी आपण शूटिंग करतोय. तर सांगत होतो की हे दीपाचं घर आहे, ओपन अंगण होतं, आता इकडून वाट केली जी आधी इथून होती, त्यामुळे इथून तुम्हाला जाताना दिसणार. हे छान केलंय, आता छप्पर टाकलंय. आता खरं तर शूटिंग मध्ये मी थोडंसं मुद्दाम तुम्हाला पुढचे काही सीन फोडतो फोडतो म्हणजे सांगून टाकतो या अर्थाने की साखरपुड्याची वगैरे तयारी आम्ही करतोय सूर्या आणि दीपाच्या दोघांच्या नात्याची, तर ते सगळं इथं होत आहे. तर हा एक महत्वाचा बदल आहे, तुम्हाला कळलं असेल की असे बदल होत आहेत. दुसरं महत्वाचं, थोडंसं इकडे वळा, तुम्हाला कळेल. हे घर तर बघितलं तुम्ही किती डेव्हलप झालंय. तर हे जे घर आहे हे सोनीचं घर आहे. तर सोनी मागच्या अंगणात बऱ्याचदा काम करताना दिसते, त्यामधल्या बोळात काम करताना दिसते. आता बघा किती डेव्हलप झालंय. तर सोनीचं जे पुढचा घराचा भाग आहे तो आम्ही दुसरा कुठला तरी घेणार आहोत, तुम्हाला लवकरच सांगेन मी तो. तर अशी तीन चार घरं जी बदललेली आहेत ती मी तुम्हाला सांगितली कशी बदलली आहेत. आता ही जी बदलणारी घरं आहेत ती बदलल्यानंतर कशी दिसणार आहेत किंवा मग दुसऱ्या कुठल्या घरांमध्ये आपण शूटिंग करणार आहोत हे मी मुद्दाम तुम्हाला सांगणार नाही, ते तुम्ही ओळखायचं आहे, कारण त्यांचं शूटिंग आता झालेलं आहे आजूबाजूच्या घरांमध्ये. कधी संधी मिळाली तर ती ही घरं तुम्हाला मी सांगेन. तुम्ही कमेंट केलात, तुम्ही विचारलं, आपुलकीनं काळजी करताय. बरेच लोक काळजी करतात की घराचा खर्च कसा होणार आहे, घर कसं बांधलं जाणार आहे, आता आपली सगळी ही तिथली व्यवस्था कशी होते, त्याच्याबद्दल पण कधीतरी मी तुम्हाला सविस्तर सांगेन. तोपर्यंत thank you. प्रेम करा, चॅनल सबस्क्राईब करा, खूप लोकांपर्यंत आपले एपिसोड शेअर करा. बाय.